हवं ते घडवू शकतो. हा विश्वास एकदा उरात येऊ द्या. सगळ्यात महत्वाचा आहे ते. सुरुवात करा, सुरुवात करा, जे काही करायचंय सुरुवात करा. रेंगाळत बसायचं नाही, पटकन पटकन निर्णय घ्यायचा आणि कामाला लागायचं. तुम्ही चंद्रयान मोहिमेबद्दल ऐकलंय, मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. चंद्रावर पहिलं पाऊल कुणी ठेवलं? नील आर्मस्ट्रॉंग. पण खरंच नील आर्मस्ट्रॉंगच चंद्रावर पहिलं पाऊल ठेवणार होता का? याचं उत्तर आहे नाही. चंद्रावर पाऊल ठेवणार होता एडविन सी अल्डारिन. तो अपोलो यानाचा प्रमुख पायलट होता, तो अमेरिकेचा वैमानिक होता, स्पेस वॉकिंगचा त्याला अनुभव होता. तर नील आर्मस्ट्रॉंग त्याचा सहाय्यक पायलट, तो अमेरिकेचा नौसैनिक होता, त्याला स्पेस वॉकिंगचा अनुभव नव्हता, तो सहाय्यक म्हणून एडविन सी अल्डारिनच्या सोबत दिला होता. हे अपोलो यान ज्यावेळी चंद्रावर उतरलं त्यावेळी नासाच्या स्पेस सेंटरवरनं पहिला संदेश आला, पायलट फर्स्ट. आणि एडविन सी अल्डारिन पुढे झाला आणि चंद्रावर पाय ठेवणार तोच त्याच्या मनात विचारांचा गोंधळ सुरू झाला. मी चंद्रावर पाय ठेवला आणि मी तिथल्या गुरुत्वाकर्षणानं जळूनच गेलो तर, मी चंद्रावर पाय ठेवला आणि त्या वातावरणात मी भरकटलोच तर, मी चंद्रावर पाय ठेवला आणि मी कुठेतरी ओढलाच गेलो तर, तो त्या विचारातच होता. तोपर्यंत नासाच्या स्पेस सेंटरवरनं दुसरा संदेश आला, को पायलट नेक्स्ट. आणि नील आर्मस्ट्रॉंग पुढे झाला आणि कसलाही विचार न करता त्यांनी चंद्रावर पाय ठेवला आणि चंद्रावर पाय ठेवणारा पहिला मानव म्हणून नील आर्मस्ट्रॉंग अजरामर झाला. एडविन सी अल्डारिन मध्ये सगळ्या क्षमता होत्या, सगळी कौशल्य होती, सगळं सामर्थ्य होतं, त्याचा सगळा अभ्यास होता, पण फक्त तो योग्य वेळी निर्णय घेऊ शकला नाही आणि म्हणून तो मागं राहिला आणि पटकन निर्णय घेतला म्हणून नील आर्मस्ट्रॉंग अजरामर झाला. सगळ्यात महत्वाची गोष्ट, उरात आत्मविश्वास असेल तर पोरं रेंगाळत नाहीत, पटकन निर्णय घेतात आणि कामाला लागतात. पटकन निर्णय घ्यायला शिकवा, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती. आणि एकदा निर्णय घेतला की सुरुवात करा, मग मागं पुढे बघायची गरज नाही, सरळ सुरुवात. काही काही लोक निर्णय घेतात पण सुरुवातच करत नाहीत. सगळ्यात मोठी आमची अडचण आहे ती ही आहे, सगळ्यात मोठी. तुम्हाला माहिती आहे, जो पहिलं पाऊल उचलतो तोच पोचतो. 1000 मैलाचा प्रवास एका पावलानेच सुरू होतो. सुरुवात तर करायला हवी. एका टेकडीच्या पायथ्याशी एक सद्ग्रस्त उभा होता. वेळ मावळतीची, अंधार पडलेला. मी तिथं गेल्यावर त्याला विचारलं, का थांबलाय? तो म्हटला, नाही, डोंगरावर जायचं आहे. म्हटलं, जा ना मग. नाही, अंधार आहे ना. मग मी माझ्या हातातला कंदील त्याला दिला, म्हटलं आता जा. आणि मी निघून आलो. दुसऱ्या दिवशी पहाटे त्या टेकडीवर मी पोचलो तर सद्ग्रस्त तिथंच. म्हटलं, अरे वा, जाऊन आला वाटतं. नाही, गेलोच नाही. म्हटलं, का? अंधार आहे ना. अरे मग कंदील दिला होता ना? हो दिला होता ना, पण त्याचा उजेड फक्त माझ्या पायापुरताच पडतोय, मला किती लांब जायचं आहे. अरे भल्या माणसा, तू चालायला सुरुवात तर कर, उजेड आपोआप तुझ्या बरोबर येत जाईल. सांगा ना आमच्या पोरांना, तू सुरुवात कर रे, बाकी काही अडचण नाही, सुरुवात कर पहिली पटकन.
अहो काय होतं शिवाजी महाराजांकडे? ना सैन्य, ना सामर्थ्य, ना संपत्ती. रोहिडेश्वरावर, रायरेश्वरावर महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली, सुरुवात केली कामाला, सैन्य नसताना. का महाराज म्हणले नाही जरा सैन्य वगैरे उभा करू आणि मग सुरुवात करू? नाही हो, काही नसताना, शून्यात नसताना सुरुवात. 1645ला महाराजांनी राजगड घेतला. बेवसाव होता. आता बेवसाव आहे म्हणजे राजगड घेतल्यानंतर तो बांधून काढायला हवा. बरं, बांधून काढायचा म्हणजे पैसे हवेत, पैसे म्हणजे संपत्ती अफाट हवी. मग महाराज असं म्हटले का आता तर आपल्याकडे पैसे नाहीत, मग कशाला राजगड घ्या, जरा फंड्स वगैरे गोळा करू आणि मग घेऊ राजगड. नाही, वाट नाही बघत बसले महाराज, सुरुवात केली. 1645ला राजगड घेतलाच, 1646ला त्यांनी तोरणा जिंकला आणि तोरण्याचं बांधकाम करताना महाराजांना सोन्याच्या मोहरांनी भरलेले 7 हंडे सापडले आणि त्या मिळालेल्या संपत्तीतनं महाराजांनी राजगड बांधून पूर्ण केला. महाराज सांगतायत तुम्ही सुरुवात करा, जगदंब आशीर्वाद घेऊन तुमच्या पाठीशी उभा असते. 1670 साली मोगल मराठा संघर्ष प्रचंड वाढलेला. औरंगजेबाचं सैन्य होतं 5 लाख आणि महाराजांची फौज अवघी 20,000. मग महाराज असं म्हटले का त्यांचे 5 लाख आपले 20,000, डिपॉझिट पण राहणार नाही, कशाला अर्ज भरा? नाही, संघर्षाला सुरुवात केली, पुढचं पुढं बघू काय व्हायचं ते. 1670लाच महाराजांनी प्रबळगड जिंकला आणि या प्रबळगडाची पाहणी करायला महाराज पालखीत बसून प्रबळगडावर निघाले. पालखीत बसलेल्या महाराजांच्या शेल्याचं एक टोक पालखीच्या बाहेर लोंबकळत होतं. प्रबळगडाच्या एका मार्गावरनं जाताना महाराजांच्या शेल्याचं ते लोंबकळणारं टोक तिथल्या बोरीच्या झाडाच्या फांदीच्या काट्यात अडकलं आणि महाराजांना ताण बसला. तसे महाराज म्हणाले पालखी थांबवा. पालखी थांबली आणि महाराज सोबत्यांना म्हणाले, हे बोरीचे झाड आम्हाला अडवते आहे, हे बोरीचे झाड आमच्या पुढे जाण्यावर आक्षेप घेते आहे, हे बोरीचे झाड आम्हाला काहीतरी सांगू पाहते आहे, इथे काहीतरी आहे आहे, खना खना. माणसं खणायला लागली, 5-6 फूट गेली, दगडी भिंत लागली आहे, उकरा उकरा, उकरली. 27 घागरी आणि 4 कढया एवढं सोनं महाराजांना तिथं सापडलं. आणि या संपत्तीतनं महाराजांनी मोगलांच्या विरोधातला संघर्ष अधिक गतिमान केला, जिंकला. तुम्ही सुरुवात करा, सगळी सृष्टी तुमच्या पाठीशी उभा राहते. पण माणसं कारणं सांगतात, माणसं सबबी देतात, आमची परिस्थिती नव्हती हो, तू गप. मला भयान राग येतो असल्या माणसांचा. आमची परिस्थिती नव्हती हो. परिस्थिती माणसाला घडवती नाही आणि परिस्थिती माणसाला बिघडवती नाही. माणूसच परिस्थिती घडवतो आणि माणूसच परिस्थिती बिघडवतो. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे, सगळ्यात मोठी.
नाही, आम्ही गरीब आहे ना. अरे चांगला आहे ना, श्रीमंत व्हायला तुला मिळालेली सर्वोत्तम संधी आहे. नाही नाही, मला जरा बुद्धी कमी आहे. उत्तम विद्वान व्हायला तुला मिळालेली ही सर्वोत्तम संधी आहे. अरे स्वतःच्या कमतरतांना कमीपणा समजू नका, कमतरतांचं बलस्थानात रूपांतर करा आणि त्या बलस्थानाच्या बळावर स्वतःच्या कर्तृत्वाचा ध्वज रोवा. हे यशाचं सगळ्यात महत्वाचं सूत्र आहे. परिस्थिती जर माणसाला अडवत असती तर रस्त्यावरच्या विजेच्या खांबाच्या दिव्याच्या प्रकाशात बसून अभ्यास करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशाच्या घटनेचे शिल्पकार झाले नसते. परिस्थिती तुम्हाला अडवत नाही, उलट प्रतिकूल परिस्थितीच तुमच्यातले उपजत गुण बाहेर काढते. चांगली परिस्थितीत उपजत गुण कधीच बाहेर येत नाहीत, ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. म्हणून तुम्ही बातम्या वाचल्या असतील, श्रीमंतांची पोरं नापास होतात आणि त्यांच्या घरात धुनीभांडी करणाऱ्या मोलकरणींची पोरं गुणवत्ता यादीत येतात. परिस्थिती, प्रतिकूल परिस्थिती उत्तम गुण बाहेर काढते. संकटांना संधी मानायला हवं, कारण संकट तुम्हाला अडवायला येत नाहीत, संकट तुमची उंची वाढवायला येतात. अडथळे तुम्हाला थांबवायला येत नाहीत, अडथळे तुमच्यातल्या क्षमता बाहेर काढतात. अडचणी तुम्हाला रोखायला येत नाहीत, अडचणी तुमच्यातली कौशल्य बाहेर काढतात. संकट, अडथळे, अडचणी स्वागत करायलाच हवं, कारण तीच तुम्हाला घडवतात. तुमच्यातनं मूर्ती घडायची आहे ना, मग घाव सोसावेच लागतील. ज्या दगडावर घाव बसताय त्यांना समजून जावं, आपल्यातून सुंदर मूर्ती घडायची आहे म्हणून हे घाव वाट्याला येत आहेत. ज्या दगडावर घाव पडत नाहीत त्याच्यातून मूर्ती कधीच तयार होत नाही. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे, सगळ्यात मोठी. लाल बहादूर शास्त्री रामनगरहून शाळेला जायचंय, मध्ये गंगा नदी होती, नाविकाला द्यायचे पैसे त्यांच्याकडे नसायचे. शाळेच्या वेळेस ते गंगेच्या काठावर यायचे. कुणीतरी नाविक म्हणायचा, ए लाल बहादूर चल येतोयस ना शाळेत? आणि लाल बहादूर म्हणायचं, नाही तुम्ही जा. का रे? नाही माझ्याकडे पैसे नाही आहेत. अरे असू दे, नंतर दे. नंतर तरी कुठून येतील? आई सांगते, कुणाच्या उधारीचं ओझं आपल्या डोक्यावर नको ठेवूया, तुम्ही जा मी येतो. ती नौका गेली की लाल बहादूर शास्त्री आपल्या अंगावरचे कपडे काढायचे, त्या कपड्यात वह्या पुस्तकं गुंडाळायचे आणि तीच वह्या पुस्तकं कपड्यांसहित डोक्याला मुंडासं म्हणून बांधायचे आणि सरळ गंगे नदीत उडी घ्यायचे आणि पोहत पोहत पलीकडे जायचे, काठावर उतरायचे, कपडे अंगावर परिधान करायचे, पुस्तकं हातात घ्यायचे आणि वर्गात जाऊन बसायचे. परिस्थितीशी लढत संघर्ष करत तेच लाल बहादूर शास्त्री या देशाचे पंतप्रधान झाले. हे आम्ही लक्षात ठेवायला हवं. APJ Abdul Kalam रामेश्वरमला वृत्तपत्र वाटायचं काम करायचे, पेपर वाटायचे. पेपर वाटणारे ते APJ Abdul Kalam या देशाचे राष्ट्रपती झाले.
रिहा बुलोज नावाची 11 वर्षाची फिलिपाईन्स मधली मुलगी प्रचंड वेगात धावायची. तिच्या शाळेच्या धावण्याच्या स्पर्धेमध्ये ही रिहा पहिली आली आणि तिची राष्ट्रीय धावण्याच्या स्पर्धेसाठी निवड झाली. त्या दिवशी ही 11 वर्षाची रिहा धावत धावत आनंदात आपल्या वडिलांजवळ आली. बाबा बाबा, मी शाळेच्या धावण्याच्या स्पर्धेत पहिली आली, आता मला राष्ट्रीय स्पर्धेत धावायचंय, माझी निवड झाली आहे. वडिलांनी जवळ घेतलं, कुशीत घेतलं, डोक्यावरून हात फिरवला. खूप छान, खूप छान रिहा, अभिनंदन. पण त्याच वेळी वडिलांच्या कुशीतनं बाजूला होत रिहा म्हणाली, पण बाबा आता राष्ट्रीय स्पर्धेत धावायचंय ना? हा बेटा, मग मला धावण्याचे बूट हवेत बाबा. राष्ट्रीय स्पर्धेत स्पोर्ट शूज घालूनच धावावं लागेल ना, त्याच्या आधी मला तसा सराव करावा लागेल. बाबा धावण्याचे बूट घ्या ना मला. वडील म्हटले, घेऊया ना बाळा, जरूर घेऊया. आणि त्या आनंदात रिहा सरावाला निघून गेली. सराव करत राहिली. राष्ट्रीय स्पर्धा तोंडावर आली, 4-8 दिवस राहिले आणि ही रिहा आपल्या वडिलांजवळ आली. बाबा स्पर्धा 4 दिवसावर आली आहे, तुम्ही धावण्याचे बूट घेतो म्हटलेला, बाबा घ्या ना बूट. ते ऐकल्यावर मात्र रिहाच्या वडिलांचे डोळे पादावले. आपल्या पोरीला जवळ घेत म्हणाले, बाळा या महिन्याचा पगारच नाही झाला, घ्यायचे होते बूट पण नाही घेऊ शकत, मी तुला धावण्याचे बूट नाही घेऊ शकत रिहा. रिहाच्या डोळ्यात पाणी तरळलं, निघून गेली. पण ती असं म्हटली नाही, आता मला बूट नाहीत ना मग मी धावणारच नाही. नाही, ती जिद्दीनं परत पळायला लागली, धावायला लागली, सराव करत राहिली. राष्ट्रीय स्पर्धा उजाडली. ही रिहा बुलोज त्या स्पर्धेत सहभागी झाली. बाकीचे सगळे स्पर्धक स्पोर्टचे कपडे घातलेले, पायात स्पोर्टचे शूज घातलेले, पळायला सज्ज, आणि ही रिहा अनवाणी पायानं उभी. एक वार तिनं आपल्या पायांकडे बघितलं, इतर स्पर्धकांचे पाय, तिचं तिलाच कसं तरी झालं, सगळे स्पोर्ट शूज घालून आणि मी अनवाणी पायाने, काय वाटलं कुणास ठाऊक. ते रिहा सरदिशी बाजूला झाली आणि जखमेवर बांधायच्या बँडेजच्या पट्ट्या तिनं स्वतःच्या पायावर बुटासारख्या बांधल्या आणि त्याच्यावर लिहिलं NIKE, जणू काय नायकेचेच बूट तिनं घातलेत. आणि जखमेच्या बांधायच्या बँडेजच्या पट्ट्या पायाला गुंडाळून ही रिहा बुलोज धावण्याच्या स्पर्धेत उभा राहिली. स्पर्धा सुरू झाली आणि वाऱ्यासारखी तीरासारखी भयान वेगाने रिहा पळत राहिली. तिला फक्त ध्येय दिसत होतं, आपल्याला जिंकायचंय, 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 बस. 100 मीटर, 200 मीटर, 400 मीटर, 1000 मीटरच्या शर्यती या रिहा बुलोजनं जिंकल्या. 4 सुवर्ण पदकं तिनं कमावली. ही रिहा बुलोज सांगते, परफॉर्मन्स बुटात नसतो, परफॉर्मन्स डोक्यात असतो.
पायात वेग यायचा असेल तर आधी मनात वेग असायला हवा. वस्तू, गोष्टी, कपडे, बूट ही साधनं आहेत साध्यापर्यंत पोहोचण्यासाठी. पण हल्लीच्या पिढीची या गोष्टी हेच साध्य झालंय, ते नाहीत म्हणजे मला काही करताच येणार नाही. सांगा त्यांना, हे साध्य नव्हे, साध्य खूप मोठं आहे, खूप मोठं आहे. त्यासाठी या गोष्टी असाव्याच, काही नाही. आणि तुम्ही तर सगळे भाग्यवान आहात. निलेशजी सांबरेंसारखा तुम्हाला हवं ते देणारा एक ज्ञानसंकुल उभारणारा लोकनायक तुमच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. मला विशेष कौतुक वाटतं, मी ज्यावेळी झडपोलीमध्ये गेलो, एक 450 बेडचं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल तिथं आहे. जिथं शासकीय रुग्णालय नाही झालं तिथं निलेशजी सांबरेंनी तिथल्या लोकांसाठी मल्टी स्पेशालिटी ऑफिस, मेडिकल हॉस्पिटल उभारलंय. मुलं शिकावीत, मुलं पुढे जावीत, परिस्थिती त्यांना आडवी येऊ नये यासाठी 10 CBSEच्या शाळा, तब्बल 45 ग्रंथालय, वाचनालय, MPSC UPSCची स्पर्धा परीक्षाची तयारी करणारी अनेक ठिकाणं त्यांनी निर्माण केली. मला वाटतं आज आपण 9 अभ्यासिकांचं आणि स्पर्धा परीक्षांच्या केंद्राचं उद्घाटन करणार आहोत. हे सगळं आहे आता, काळ आता नाही की आता आमच्याकडं काही नाही, सगळं सगळं उपलब्ध करून देणारी माणसं जर आपल्या सोबत असतील तर आपल्याला पळायला आता अडचण काय आहे, हा सगळ्यात महत्वाचा विषय. सगळ्या गोष्टी तुमच्याकडे आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, फक्त करायला हव्यात. एक गोष्ट लक्षात ठेवा, यशाला शॉर्टकट नसतो, मेहनतीला पर्याय नाहीच आहे, अजिबात नाही. कष्ट करावेच लागतील. तुमच्या यशाच्या वृक्षाची उंची किती वाढावी हे त्या वृक्षावर कधीच अवलंबून नसतं, तर त्या वृक्षाच्या मुळाशी तुम्ही किती घाम गाळता यावर ठरतं वृक्ष किती उंचीवर जाणार आहे ते. तुमचे कष्ट, तुमची मेहनत तुमच्या यशाची उंची वाढवत असते. जितके अधिक कष्ट करता येतील, जितकी मेहनत करता येतील तितकी करा, तरच तुम्ही शिखरावर पोहोचू शकता. हे सगळ्यात आणि सगळ्यात महत्वाचं आहे. सगळ्यात. वर्गात गुरुजी वह्या तपासत होते. एका मुलाजवळ आले, कुठं आहे रे वही? आणि तो मुलगा म्हणाला, गुरुजी विसरली. गुरुजी संतापले, हात पुढं कर. त्या मुलानं हात पुढं केला आणि छडी मारणार. त्याचवेळी गुरुजी त्याच्या हाताकडे बघत म्हणाले, तुला मारून तरी काय उपयोग आहे, तुझ्या हातावर विद्येची रेषाच नाही. त्या मुलाला क्षणभर वाईट वाटलं.
विद्येची रेषा नाही. त्यानं गुरुजींना विचारलं, गुरुजी विद्येची रेषा कुठं असते? गुरुजींनी सांगितलं, इथं इथं हातावर विद्येची रेषा असते. ज्याच्या हातावर विद्येची रेषा ती मुलं शिकतात, मोठी होतात. तुझ्या हातावर विद्येची रेषाच नाही, तू काय होणार, तुला मारून तरी काय उपयोग आहे? त्या पोरला काय वाटलं कुणास ठाऊक, ते ताडकन वर्गाबाहेर गेलं, 5 मिनिटांनी परत आलं, त्यावेळी त्याचा सगळा हात रक्ताळलेला होता. गुरुजींनी विचारलं, काय केलंस? आणि तो पोरगा म्हणाला, गुरुजी त्या विधात्यानं जी माझ्या हातावर विद्येची रेष काढली नाही ती बाहेर जाऊन मी चाकून काढून आलोय. आता मला कोण विद्या घेण्यापासून रोखतंय ते मला बघायचं आहे. हे जिद्दी पोरग शिकलं, तेच पुढं व्याकरणाचार्य पाणिनी म्हणून प्रसिद्धीस आलं. तुम्ही ठरवायला हवं, उरात फक्त जिद्द हवी, करायचं आहे, करायचं आहे, बनायचं आहे, बस तुम्ही बनू शकता, बाकी काही अडचण नाही, तुम्हाला अडवणारं कुणी नाहीच आहे. सगळ्यात महत्वाचं, तुमचे कष्ट तुम्हाला विजयी करतातच, पण त्याच्याही पेक्षा एक सगळ्यात महत्वाचा प्रभावी गुण जर तुमच्यात असेल तर तुम्ही हवं ते करू शकता. त्या गुणाचं नाव आहे चिकाटी, चिवटपणा. तुम्हाला वाटतं ना तुमची परिस्थिती नाही नसू द्या, तुमच्यात प्रतिभा नाही नसू द्या, तुमच्यात बुद्धिमत्ता नाही नसू द्या, तुमच्यात सामर्थ्य नाही नसू द्या, सगळं बाजूला सारा, फक्त एक गुण आत्मसात करा ज्याचं नाव आहे चिकाटी, चिवटपणा. बस सततचा सातत्यपणा तुमच्यात चिकाटी निर्माण करतो आणि ही चिकाटी तुम्हाला इतकं चिवट बनवतो की जोपर्यंत ध्येयापर्यंत पोहोचत नाही तुम्ही माघार घेत नाही. सगळ्यात महत्वाचं आहे ते हे. सगळ्यात तुम्ही हरता म्हणजे पराभूत होता असं नाही, तुम्ही माघार घेता तेव्हा पराभूत होता, हे पहिल्यांदा लक्षात असू द्या. तुम्ही किती वेळा पडता अजिबात महत्व नाही, तुम्ही उठून किती वेळा उभा राहता हे सगळ्यात आणि सगळ्यात महत्वाचं आहे. चर्चिलनी त्याच्या यशाचं सूत्र एकच सांगितलं, माघार घ्यायचे नाही, माघार नाही. कोलंबस भूमीचा शोध घ्यायला निघाला, वादळ लाटा समुद्र खवळलेला, सोबती म्हणाली माघारी चला, माघारी चला, आणि कोलंबस कडाडला, जोपर्यंत भूमीवर पाय ठेवत नाही माघार नाही. त्यांनी अमेरिकेचा शोध लावला, भूमीवर पाय ठेवला आणि मग माघारी आला. तो कोलंबस सांगतो, माझ्या यशाचे एकच रहस्य आहे, माघार घ्यायची नाही, अजिबात नाही. कसलीही वादळं, कसलीही संकट, काहीही होऊ दे, माघार घ्यायची नाही. सगळ्यात महत्वाचं. मुंगी, मुंगी बघितली तुम्ही? मुंगी केवढीशी, तिचं डोकं केवढंस, डोक्यातला मेंदू केवढासा, तरी पण त्या मुंगीला बरोबर कळतं कुठल्या शहरातल्या, कुठल्या प्रभागातल्या, कुठल्या वॉर्डमधल्या, कुठल्या घरातल्या, कुठल्या खोलीतल्या, कितव्या कपाटावरच्या, कितव्या फळीवर किती नंबरचा साखरेचा डबा आहे.
सांगावं लागतो रस्ता. मुंगी कणभर असते, महिनाभरात मनभर साखर खाऊन फस्त करते. तिला फक्त तिचं ध्येय दिसतं, फक्त ध्येय दिसतं, दुसरं काही नाही. एवढीशी मुंगी जर आपलं ध्येय गाठत असेल, आपल्याला अडचण काय आहे? तुम्हाला माहिती आहे, मुंग्या दृष्टीहीन असतात, मुंग्यांना डोळे नसतात, पण तरीही मुंग्यांची रांग चुकलेली तुम्हाला कधी दिसणार नाही. तुम्हाला यशस्वी व्हायचं आहे ना आयुष्यात, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे शिस्त. जे ठरवलंय त्यानुसारच चालायला हवं. भान राखून योजना आखाव्यात आणि बेभान होऊन त्या अंमलात आणाव्यात, हे यशाचं सूत्र सगळ्यात महत्वाचं. मुंगी शिस्त मोडतच नाही. अपार कष्ट, सतत कष्ट. 4 महिन्याच्या पावसाळ्याच्या बेगमीसाठी ती 8 महिने अविरत काम करत असते, अविरत. कुणीतरी एका तत्वचिंतकाला विचारलं, हे जग कधी संपेल? आणि तो तत्वचिंतक म्हणाला, ज्या दिवशी एखादी मुंगी एकाच ठिकाणी निवांत आराम करत तुम्हाला बसलेली दिसेल, त्या दिवशी समजून जा जगाचा अंतकाळ जवळ आलाय. मला फक्त निवांत आरामात बसलेली मुंगी दाखवा, चुकून दिसणार नाही, चुकून दिसणार नाही ती, चुकून. अविरत काम करत असते ती, अविरत. आम्ही आमच्या मुलांना सांगतो, असे कष्ट केले तर यश मिळतो. हो, इतकं काम करायचंय, मरायचंय का? कोण म्हटलं तुम्हाला कामाने माणूस मरत? माणूस कामाने कधीच मरत नाही, माणूस कामाच्या ताणाने मरतो. ताण कधी वाढतो? काम साठलं की. काम कधी साठतं? रेंगाळत ठेवलं की. रेंगाळत कधी ठेवतो? गांभीर्य नसलं की. गांभीर्य कधी नसतं? ध्येयच नसलं की. ध्येय कधी नसतं? निश्चय नसला की. निश्चय कधी नसतो? काय करायची मानसिकताच नसली की. ज्याला करायचं आहे तो करतोच. सगळ्यात महत्वाचं आहे ते. सगळ्यात तुम्हाला माहिती आहे, अपार कष्ट करणाऱ्या मुंग्या इतकं कष्ट करतात की सकाळी जन्माला आलेली मुंगी दुपारी मरायला पाहिजे, पण मुंग्या किती जगतात माहिती आहे? मुंग्यांच्या काही प्रजाती 35 वर्ष जगतात, 35 वर्ष. निसर्गाचं रहस्य काय माहिती आहे? जो सतत कार्यरत असतो, सतत काम करतो, तो दीर्घायुषी होतो, आणि जो निवांत आरामात बसतो तो अल्पायुषी ठरतो. आमच्या पोरांना सांगा, आत्ता कष्ट केलेत तर आयुष्यभर राजासारखा राहाल, आणि आत्ता राजासारखं राहिलात तर आयुष्यभर गाढवासारखे कष्ट करावे लागतील. तुम्हाला राजा व्हायचा आहे का गाढव व्हायचं आहे हे तुम्ही तुम्ही ठरवायचं आहे. सगळ्यात महत्वाचं आहे ते. सगळ्यात सातत्य एकमेव गोष्ट अशी आहे की जी तुम्हाला यशस्वीच करते. पाण्याचा एक थेंब वज्रासारख्या कठीण दगडावर अखंडपणे पडत राहतो, पडत राहतो, आणि एक दिवस तो दगड फुटतो. तो काय पाण्याच्या थेंबानं फुटतो? नाही, त्या थेंबाच्या सतत सततच्या सातत्यानं तो फुटतो. ही सगळ्यात मोठी ताकद सातत्याची आहे. सातत्यामुळं तुमच्यात सवय निर्माण होते, सवयीचा सराव होतो आणि सरावाने तुम्ही सर्वोत्तम बनत जाता. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. तुम्हाला सर्वोत्कृष्ट बनायचं असेल तर तुम्हाला सतत सराव करावा लागेल, सराव सवय बनवायला लागेल. ही सवय तुम्हाला समृद्ध घडवेल. सगळ्यात महत्वाचं, अब्राहम लिंकन यांचे वडील चांभार होते, पण अब्राहम लिंकन राष्ट्राध्यक्ष झाले. तुम्ही कोण आहात अजिबात महत्वाचं नाही, तुम्ही कोण होणार आहात हे फार महत्वाचं आहे, सगळ्यात महत्वाची गोष्ट. पण ज्यांचे वडील चांभार, त्यांचा मुलगा राष्ट्राध्यक्ष झाला, हे अमेरिकेच्या काही अमीर उमराव सरदारांना पटलं नाही, त्यांना तसा धक्काच बसला. राष्ट्राध्यक्ष म्हणून अब्राहम लिंकन यांचं पहिलं भाषण सभागृहामध्ये होतं. अब्राहम लिंकन भाषणासाठी आले आणि त्याच वेळी त्यांचं राष्ट्राध्यक्ष होणं खटकलेला एक अमीर अब्राहम लिंकनना म्हणाला, अब्राहम लिंकन, तुम्ही राष्ट्राध्यक्ष झाला असाल, पण तुमचे वडील एक चांभार होते हे तुम्ही विसरू नका. सगळ्या सभागृहाला वाटलं की अब्राहम लिंकनचा कोण अपमान झाला, आता काय अब्राहम लिंकन बोलतायत, असा अपमान. पण आपल्या डोळ्यात आलेलं पाणी पुसत अब्राहम लिंकन भाषणाला उभा राहिले आणि त्या अमीर उमरावाला म्हणाले, बरं झालं माझ्या राष्ट्राध्यक्ष पदाच्या पहिल्याच दिवशी तुम्ही मला माझ्या वडिलांची आठवण करून दिलीत. आज मी जो काही आहे तो माझ्या वडिलांमुळे आहे. मला मान्य आहे माझे वडील चांभार होते, तुमच्या पायातले सगळ्यांचे बूट माझ्या वडिलांनीच शिवलेली आहेत हेही मला माहिती आहे. पण मला अभिमान याचा आहे की या देशाची सत्ता राबवणाऱ्या सगळ्या आम्ही उमरावांना माझ्याच वडिलांच्या हातचे बूट लागतात, इतके माझे सर्वोत्कृष्ट काम करतात. ही माझ्या दृष्टीनं सगळ्यात मोठी अभिमानाची गोष्ट आहे. माझे वडील मला कायम सांगतात, तू झाडूवाला बन, पण झाडू असा मार की जगात सांगितलं पाहिजे झाडू मारावा तर याच्यासारखा मारावा. काय जे